मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
ये रहे आपके option.
A Raigad, B Nashik, C Aurangabad, D Amravati. उत्तर आहे डी अमरावती. पुढचा प्रश्न, रॉकीजमधील अतिशुष्क व उष्ण वारा म्हणजे काय?
ये रहे आपके option.
A Föhn,
A Mumbai, B Baroda,
B Chinook, C Loo,
C Madhya Pradesh,
D Mistral.
D Delhi. उत्तर आहे ए मुंबई.
चिनूक.
पुढचा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा केव्हा मिळाला?
पुढचा प्रश्न, भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार कोणता?
ये रहे आपके ऑप्शन.
पर्याय ए भारतरत्न,
1 ऑक्टोबर 2024, बी 2 ऑक्टोबर 2024, सी 3 October 2024, D 5 October 2024.
बी गंगापूर पद्मभूषण, सी पद्मश्री, D Padma Vibhushan. उत्तर आहे डी पद्मविभूषण.
उत्तर आहे सी 3 ऑक्टोबर 2024. पुढचा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो?
पुढचा प्रश्न, ज्या तापमानास हवा बाष्पाने संतृप्त होते त्या तापमानास टिंबटिंब म्हणतात.
ये रहे आपके ऑप्शन.
ए गोठण बिंदू,
ए 1 मे,
बी द्रवणांक,
बी 31 मे,
सी दवबिंदू,
सी 16 सप्टेंबर,
डी उत्कलनांक.
डी 27 फेब्रुवारी. उत्तर आहे डी 27 फेब्रुवारी.
उत्तर आहे सी दवबिंदू.
पुढचा प्रश्न, पहिली स्त्री कादंबरीकार कोण?
पुढचा प्रश्न, माणदेशी माणसं हे पुस्तक कोणी लिहिले?
त्यांचं नाव सांगायचं आहे.
ये रहे आपके option.
A Venkatesh Madgulkar, B Laxman Gaikwad, C Daya Pawar, D Vapu Kale.
A Tarabai Shinde, B Bahinabai Chaudhari, C Kiranben आणि डी साळूबाई Tamvekar.
उत्तर आहे डी साळूबाई तांबवेकर.
ए व्यंकटेश माडगुळकर. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे पहा.
तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे.
मी पहिला स्वातंत्र्य सैनिक, इंग्रजाविरुद्ध बंड पुकारले.
महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण? यांचं नाव कमेंट बॉक्स करायचं आहे.
मी कोण?
चॅनलला सबस्क्राईब करा.
ओळखा. उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना पाठवा.